आजच्या व्हिडिओमध्ये आपण ABC म्हणजेच ॲपल, बीटरूट आणि कॅरेट आईस क्यूब्स घरी कशा बनवायच्या ते बघूया. याची रेसिपी तर खूप सोपी आहे, पण काही महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला नक्कीच पडत असणार, जसं की यातून आपल्याला पुरेसे फायबर्स मिळणार का, ABC salad चांगलं का, का या ज्यूस क्यूब्स चांगल्या, आणि मिक्सरमध्ये हे पदार्थ वाटल्यावर याच्यामध्ये असणाऱ्या फायबर्सचं काय होतं. तर आधी 2 मिनिटात आपण रेसिपी बघूया आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रश्नांची उत्तरं बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा गाजर, एक मीडियम साईजचा बीट, एक मीडियम साईजचं सफरचंद घालायचं. याच्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आणि मस्त एकजीव अशी याची प्युरी बनवून घ्यायची. एक्स्ट्रा व्हिटॅमिन सीच्या बूस्टसाठी याच्यामध्ये साधारण 1 लिंबाचा रस घालायचा. याला छान ढवळून घ्यायचं आणि जर तुम्हाला हे थोडंसं घट्ट वाटलं तर वरून तुम्ही अजून अर्धा कप पाणी घालू शकता. आणि आता हे असंच न गाळता आईस ट्रेमध्ये आपल्याला काढायचं आहे आणि हा आईस ट्रे ओव्हरनाईट आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे आणि याच्या आईस क्यूब्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा घ्यायचं असेल त्यावेळी यातली एक मोठी क्यूब ग्लासमध्ये घालायची. आता माझ्याकडे हा मोठ्या क्यूब्सवाला आईस ट्रे आहे. तुमच्याकडे जर आपण नेहमी जो बर्फ बनवतो तसा साईजचा आईस ट्रे असेल तर साधारण 4 क्यूब्स तुम्ही एका वेळी घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये आपलं नॉर्मल टेम्परेचरचं साधारण 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आणि तुम्हाला आवडत असल्यास ह्याच्यामध्ये थोडासा परत लिंबाचा रस, जिरेपूड, चाट मसाला, मध अशा चवीच्या गोष्टी तुम्ही घालून हा ज्यूस तुम्ही घेऊ शकता. कधी घ्यायचा तर सगळ्यात चांगली वेळ आहे सकाळी उपाशीपोटी, पण नाहीच जमलं तर तुम्ही नाश्त्याच्या वेळी किंवा दुपारच्या जेवणासोबत पोळी भाजी असा जो आपण संतुलित आहार घेतो त्या कॉम्बिनेशन बरोबर तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, ज्यावेळी आपण या पदार्थांची मिक्सरमध्ये प्युरी किंवा लगदा बनवतो तेव्हा ह्याच्यामधल्या फायबर्सचं काय होतं? तर जेव्हा आपण हे ब्लेंड करतो तेव्हा त्यातले सॉल्युबल आणि इनसॉल्युबल फायबर्स इंटॅक्ट राहतात. जसं आपण चावून खाल्ल्यावर पदार्थ बारीक होतो तसेच हे फायबर्ससुद्धा बारीक होतात. त्यामुळे आपल्या डाएटमधली फायबर्सची डेली रिक्वायरमेंट बऱ्यापैकी पूर्ण व्हायला मदत होते. पण आता हा पण असणारच, कारण जेव्हा हे फायबर्स मॅकॅनिकली ब्रेकडाऊन होतात तेव्हा ते पोटात पटकन पोचतात आणि ॲब्सॉर्प्शनसाठी रेडीली अवेलेबल होऊन जातात आणि शुगरसुद्धा त्यामुळे चावून खातो त्यापेक्षा लवकर रिलीज होते. त्यामुळे या ज्यूसचा GI हा सॅलडपेक्षा जास्त होतो. त्यामुळे घेतल्या जाणाऱ्या प्रमाणाकडे लक्ष देणे गरजेचं आहे.
म्हणून रोज रोज हा ज्यूस घेण्यापेक्षा जेव्हा सॅलड बनवायला वेळ नाही आहे, जेवणात पुरेसे फायबर्स नाही आहेत किंवा घरात फ्रूट्स व्हेजिटेबल्स अवेलेबल नाही आहेत, अशा वेळी बेस्ट ऑप्शन म्हणून तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता. त्यामुळे कधी सॅलड कधी ज्यूस असं कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकता. रोज ऑफिसमध्ये जावं लागत असल्यामुळे प्रत्येक वेळी बनवण्यासाठी व खाण्यासाठी वेळ नसेल तेव्हा, टेम्पररी दातांचे प्रॉब्लेम्स असतील तेव्हा आणि क्विक एनर्जी, हायड्रेशन आणि न्यूट्रिशन हवं असल्यास बाहेरून पटकन दुकानातून पॅकबंद ज्यूस खरेदी करण्यापेक्षा या फ्रोझन क्यूब्स पटकन हाताशी असतील तर हा खूप चांगलाच ऑप्शन आहे. आठवडा 2 आठवडे पुरतील अशा ताज्या बनवून तुम्ही या क्यूब्स ठेवू शकता. महत्त्वाची आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे मधुमेहींनी याचं सेवन कमी प्रमाणात करावं. मधुमेहींसाठी आणि वेट लॉस करणाऱ्यांसाठी सॅलड हा चांगला ऑप्शन आहे, कारण सॅलडचा GI हा ज्यूस, प्युरी किंवा लगद्यापेक्षा कमी असतो. तर सॅलड जेव्हा आपण चावून चावून खातो त्यावेळी त्याचं डायजेशन स्लो होतं आणि त्याचा GI सुद्धा कमी असतो. तर ह्या ABC प्युरीपासून बनवलेल्या फ्रोझन क्यूब्स आहेत त्या नक्की बनवून बघा आणि तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. Thank you.